हल्ल्याची घटना घडली, एकंदर काय प्रकरण आहे?
नमस्कार. हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत साईनाथ कॉलनी येथील हा प्रकार आहे. यातील जे आरोपित आहे यांचे यातील जखमीशी वाद होऊन सदरची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे. यात दोन जखमी आहेत आणि त्यांना पुढील इलाजासाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. यातील जे आरोपी आहेत त्यांचे शोध घेण्याचं काम जे आहे ते हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी करत आहेत. या संदर्भाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
प्राथमिक तपासामध्ये काय समोर आलं एकंदरीत?
यामध्ये आपसी त्यांचे वाद होते आणि त्या वादातूनच हा जी घटना घडलेली निष्पन्न होत आहे. ॲक्च्युली जो आरोपी आहे तो आरोपी जो जखमी आहे त्याचा मेहुणा आहे आणि कौटुंबिक वादातूनच ही घटना घडल्याचं लक्षात येत आहे.
तर एकंदरीत फायरिंग झाली काय?
हो, फायरिंगची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे.